नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तरी बघा, इथे मी महादेव असा काढलेला आहे आणि इथे नंदी, इथे गणपती आणि इथे माता पार्वती. तर चला तर आता पूजा मी करून घेते. ते गणपती बाप्पाला, गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे. तर महादेवांना मी चंदन लावून घेतलेलं आहे. इथे मी अक्षता वाहून घेतलेले आहेत. इथे मी फुलं वाहून घेतलेली आहेत. बेलाची पाने आणि धोत्रा वाहून घेतले. विडा वगैरे ठेवून घेतला आहे मी. तर मस्त अशी आपली पूजा झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तर आता पूजा माझी झालेली आहे. तर दिवाबत्ती करून मी आता कहाणी ऐकणार आहे. तर पूजा लवकरच झाली, 11 वाजलेत बघा. तर म्हणलं 12च्या अगोदर पूजा झाली मग काही नाही, 12च्या नंतर परत मग 12 वाजता पूजा नाही करता येत. त्याच्यामुळे म्हणलं 12च्या आतमध्ये आपली पूजा करून घ्यावी. तर कशी झाली, कशी मांडली मी पूजा, काही चुकलं माकलं असलं तर सांगा मला. तर हे बैल ठेवल्यामुळे अजूनच छान वाटत आहे. मस्त शो झाला आहे बघा या बैलाचा, छान वाटते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा.